हे भाऊ बहिणींनो, का झालंय सकाळी भाऊ बहिणी कसं दुखा लागलेलं पोटात, माझ्या पोटात दुखतं या आणि जुलाब वाटत भाऊ भाऊ बहिणींनो. काय झालं, इथलं पाणी आहे का नाही पाणी भाऊ बहिणींनो, इथलं पाण्यात फॉल्ट झाला, फॉल्ट पाण्यात. बा भाऊ बहीण आपल्याला तिकडली सवय गावाकडली पाण्याची, ते कुठले पाणी काय होतं प्यायला भाऊ बहिणींनो, कुठले पाणी प्यायला का नाही ते पाणी ते होत नाही, लगेच काय ना काय होतं बा भाऊ बहिणींनो. आता मला लागले बघा जुलाब लागले, जुलाब नुसते पोटात कळ हाणते नुसती. झोपलो होतं आपलं मागापासून भाऊ बहिणींनो, लय लय दुखतंय पोटात, काय सांगाय तुम्हाला. रात्री नेलते योगिता ताईला दवाखान्यात बारामतीला भाऊ बहिणींनो. चला बाबांना एक कसं म्हणजे झालेलं आहे ते त्या डोक्यावर लय ते आला भाऊ बहिणींनो दबा, त्या डोक्यावर, त्या डोक्यावर त्या मेंदू त्याच्या मेंदू दबा आलाय, दाब टेम्परेचर वाढले बघ तिचा भाऊ बहिणींनो, म्हणून ती तशी बघा करते. सगळे नाश्ता करता भाऊ बहिणींनो, कांदा पोहे खाल्लं होतं. आता दाजी आलं तर बोलावं जेवायचं म्हणून, त्यांना म्हणलं माझं पोट दुखतंय लय. का भाऊ बहिणींनो पाण्यात फॉल्ट झाला का ना फॉल्ट बघ हे असं होतंय. ते आपल्याला फिल्टरच्या पाण्यात सोय भाऊ बहीण, आपल्याकडे येते फिल्टरचं पाणी येतं वाप प्यायला, वापरायला ते भरतो आपण पाणी. बाबा मग आकाच्या वरती आता माझी तब्येत खराब झाली बघ, कायच मला सुचत नाही, कायच मला कळेना बाबा भाऊ बहीण. ते सुटले मला भाऊ बहीण, उभं वारं सुटलंय बघा इथं, म्हणजे काय ना काय काय ना काय काय ना काय होतेच नाही का, कसं कसं होतंय त्याच्यावर तर आता मला लागले वगैरे काय काय तर काय ना काय.
बाबून कसं आहे, झोपलं का नाही असं वाटतंय उठ उठू वाटा नाहीच, असं वाटतंय गप झोपावं गप. त्याचं झालं भावा बहिणीनं गप झोप वाटतं झोपलं की एकदा. भाऊ सकाळी ऐकायला चक्कर लागली यायला, मग लागली मला मला चक्कर यायला लागली, असं असं तसं व्हायला लागलंय. ते बसली एका जागा भाऊ बहीण सकाळी बाहेर बसले पायरीवर, मला कसं व्हायला लागले म्हणले तिथं काय भाऊ बहीण ते गोळ्या तर जेवण ते गोळ्या खाल्ल्या का नाही तेव्हा ते टेन्शन एवढं नाही येणार बा भाऊ बहिणी. आणि ते लय जेवत पण नाही, मग याला गोळ्या याला द्यायच्या कशा काय कशा काय द्यायच्या गोळ्या, न जेवता गोळ्या खाल्ल्यावर बाबून म्हणजे काहीतरी होऊ शकतंय ना. मग आता मामी आहेत, आता मामी स्वयंपाक करते त्या, जेवाय घालते त्या, इकडं त्याला असं झालं म्हणल्यावर. बाबा नाही कांदा घालून आपण त्याला नाव नका ते ठेवायचे म्हणल्यावर वेगळं वाटतं ना. त्यांनी आपल्याला जेवण घालून मा असं परत म्हणायचं ह्यांनी काय तेव्हा घातलं ते त्यांनी काय घातलं काय नाही भाऊ तसं नाही म्हणलं, घातलं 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 म्हणायचं, घातलं जेवण पाणी घातलं करून अन्न पाणी नाही म्हणायचं कशाला, घातलं घातलं म्हणायचं भाऊ बहिणी आणि पाणी. दुसरं काय नाही बा भाऊ बहिणी बरं का, थोडं पोट पोट दुखतंय आणि झोला होत. आता पोट न दुखत नव्हतं बरं का एवढं, आता काय एक एक पोट दुखायला लागलं बा भाऊ बहिणी, एक एक दुखायला लागले पोट माझं. भाऊ रात्री बा तिथे गेलो ना बारामतीला दवाखान्यात, आधी ओमकार ओमकार हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथलं म्हणजे तिथले शुक्रवार नसतो का वॉचमॅन वाच असतात राखण, म्हणजे का डॉक्टर नाही तर डॉक्टर बाहेर बाहेर गेला ते गावाला, तेरा तारखेला तो मी म्हणलं तर तर बाबूला यायला नव्हतं म्हणजे सुनवत त्याला होत नव्हतं सून त्या डोक्यातल्या मुंग्या आता पाच मुंग्या आणि चक्कर त्याला यायची हाकाला. तर त्या रिक्षा केली दाजीनं, तिला रिक्षा त्याला बसवले आणि तस ते म्हणले होते ते दोघं दवाखाना चांगला, वाबळे दवाखाना वाबळे. तिथे गेलं, त्याला नेलं गेलं त्याचा भाऊ बहीण चेक त्याला केले केलं तर डॉक्टर म्हणलं भाऊ बहीण आता डॉक्टर काय म्हणलं ते आणि त्या डोक्यावर लोड झाला आहे, दिमागावर लोड झाला आहे आणि लोड झालं त्याच्या ते वाढलं आहे म्हणजे पेशी वाढल्यात आहे पेशी. ते नाही का भाऊ बोलून ते तसल्या पेशी असतात त्या पांढऱ्या पांढऱ्या पेशी, ते पेशी म्हणले वाढले डॉक्टर म्हणलं तर त्यांना म्हणलं त्यांना टायमा टायमाला त्यांना गोळ्या औषध द्या. ते म्हणलं पेशी जे जास्त आहे ते म्हणला होतल्या म्हणला नाही एवढं ना राहायचं म्हणलं पेशी ती. बाबून काय होतं लय पेशी बी का उपयोग या उपयोग या बा नसतात त्या उपयोगाचे उपयोग उपाय घ्यायच्या लय पेशी वाढलेल्या. ते डॉक्टर काय म्हणलं भाऊ बहिणीनो यांना टेन्शन त्याला टेन्शन यांचे पेशी वाढल्यात म्हणलं टेन्शन. भावानं बाहेरचं बघितलं हे केलं पण काय नाही, त्याला शेवट त्याकडं निघलं बघा पेशी निघले त्याला पेशी. मग आता भाऊ बहिणीनो तिकडं तिकडं असताना असताना त्याला दवाखाना केला भाऊ बहिणींनो. इथे बी त्याला दवाखाना म्हणजे इथे बी आला आलो त्याला दवाखाना केलं, एक दोन तर त्याला दवाखाना केला असेल भाऊ बहिणींनो. त्यांचं इथे पैसे केलं, तिकडे पैसे गेलं कोटकोड्यात. बरं आता माहीत असं नाही आहे दवाखाना चांगला आहे दवाखाना तिला, तर आम्ही इकडं पुढं स पुढं सकट नसतो गेलो भाऊ बहिणींनो, तिकडं त्याला नेले असतं दवाखान्यात. आणि ते आम्हाला माहीत असतं. भाऊ देव पण लय घेतो बघा, देव पण लय सत्व बघतो सत्व देव पण लय घेतो बघा, परीक्षा परीक्षा घेतो लय सत्व देव पण सत्व बघतो लय सत्व. चला भाऊ बहिणींनो दाजाला तर बोलवा जेवायला, थोडा जेवतो आणि त्याच्या गोळ्या आणल्या सकाळ गोळ्या मी जु जुलाबाच्या गोळ्या बघा आता खातो भाऊ बहिणींनो गोळ्या जु जुलाबाच्या गोळ्या खातो आता.
बाबा मम्मा पाहिजे बाहेर पोट दुखायला लागलंय का असंच असंच का असं बी कळा नाही. पालथं झोपून झोपून दुखतंय काय पोट पालथं झोपल्यावर काय समजा भाऊ बहीण. चला आता थोडं जेवतो भाऊ बहिणींनो, नाही तर गोळ्या जुलाबाच्या गोळ्या खातो. हाकला लावलं जेवायला. बघ आता काय ते काका आता काय होत आहे बघू. चला येतावर आपण कळेल सर्वांनी. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.